निवृत्तीनंतरही शिक्षकांनी शाळेकडे लक्ष देण्याची गरज, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. राजापूर तालुका शिरोळ येथील राजापूर खिद्रापूर राजापूरवाडी हायस्कूल मुख्याध्यापक राजेंद्र आप्पासाहेब मानगावे यांच्या सेवानिवृत्त सत्कार व सदिच्छा समारंभ मोठ्या थाटामाटात झाला. अध्यक्षस्थानी आदर्श शिक्षण संस्था कोथळी चेअरमन ए डी शिरोटे, तर सत्कार मूर्ती राजेंद्र मानगावे यांचा सत्कार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला.
यावेळी आमदार यड्रावकर म्हणाले, शिक्षकांनी निवृत्त झाल्यानंतर आपल्या शाळेकडे लक्ष देण्याचे आजच्या काळाची गरज आहे. सध्या इंग्लिश मीडियम सगळीकडे होत आहे, त्यामुळे पालक आपला मुलगा इंग्लिश शाळेत जावा यासाठी उत्साही असतो. मात्र आपण जी शाळा घडवली त्या शाळेचे रूपांतर सध्या वटवृक्षात झाल्याने या शाळेकडे जाणीवपूर्वक लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. आठवड्यातून दोन चार वेळा निवृत्त शिक्षकांनी आपल्या शाळेला भेट देऊन शाळेतील विविध समस्या जाणून घेऊन त्यासाठी शिक्षकांना मदत करावी असं मत मांडलं. यावेळी ए डी शिरोटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अनिल ठिकणे, बाळासो पाटील, एस टी पाटील हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल पाचापुरे यांनी केलं. या कार्यक्रमाला राजापूर सरपंच गीता दिवटे, माजी उपसभापती रविकांत कारदगे, राजापूरवाडी सरपंच रावसाहेब कोळी, दानू पाटील, रावसाहेब रायनाडे, हिदायतुल्ला मुजावर, सुरेश यड्रावे, रमेश पाटील, श्रीमती सोनाबाई पाटील, आप्पासो खोत, वाल्मिकी कोळी, मोहन ढवळे, जावेद जमादार आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत विठ्ठल ढवळे यांनी केलं तर आभार विठ्ठल पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.